तेव्हा आलेल्या सर्व नेते मंडळींना विनंती करतो की आपण मुंगी पीर येथे जावे व दर्ग्याला त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून आपण आपल्या सभेला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की सभेच्या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हावं. कार्यक्रमाला 2च मिनिटांमध्ये आता सुरुवात होते आहे.
शिंगाडे सरांना बोलायला हवा. शिंगाडे सर चाल राहू दे की, बोलत राहावं की.
सांगोला नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी माननीय सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माननीय दीपकराव साळुंके पाटील व सांगोला नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय मारुतीआबा बनकर, प्रभाग क्रमांक 5 अ चे उमेदवार यश सिद्धेश्वर जाधव व प्रभाग क्रमांक 5 ब चे उमेदवार पूजा दादासो माने यांच्या प्रचारासाठी हे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तेव्हा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुतीआबा बनकर यांचं चिन्ह आहे कमळ, प्रभाग क्रमांक 5 अ चे उमेदवार ए सिद्धेश्वर जाधव यांचं चिन्ह आहे हेलिकॉप्टर, पूजा दादासो माने यांचं चिन्ह आहे पांगुळगाडा. या येत्या 2 तारखेला तुम्हा आम्हाला या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि मतदान करत असताना या उमेदवारांना आपण का मतदान करावं यासाठी हे नेते मंडळी उपस्थित झालेले आहेत, ते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा इंदिरानगर वसाहतीमधील व धनगर गल्लीमधील सर्व मतदार बंधू भगिनींनो या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपणासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी बसून घ्यावं अशा प्रकारची मी सांगोला नगर विकास आघाडीच्या वतीनं विनंती करतो.
तर इकडे घेतला.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सभेच्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. आपण या सभेसाठी सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल
जरा एक मिनिट दाना.
सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि 2 मिनिटांमध्ये मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी करतो. सांगोला नगर विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माननीय दीपकआबा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय मारुतीआबा बनकर यांचं चिन्ह आहे कमळ. प्रभाग क्रमांक 5 अ चे उमेदवार माननीय एस सिद्धेश्वर जाधव यांचं चिन्ह हेलिकॉप्टर आणि माननीय पूजा या उमेदवारांच्या प्रचारासाठी आलेले मान्यवर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा मी थोडक्यामध्ये सांगतो, इंदिरानगर वसाहत आणि अहिल्यानगरमधील या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो, येत्या 2 तारखेला तुम्हा आम्हाला मतदान करायचं आहे आणि मतदान करत असताना आपण या उमेदवारांना का मतदान करावं यासाठी हे नेते मंडळी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करतील. तेव्हा या इंदिरानगर वसाहतीमधील जे काही समस्या आहेत त्या समस्येवर या ठिकाणी आपल्या नेते मंडळी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन करतील. तेव्हा या सभेसाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि समोर बसले सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की येत्या 2 तारखेला आपण मतदान करत असताना सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत, 6:30 पर्यंत या ठिकाणी मतदान चालणार आहे. तेव्हा आपण मतदान करत असताना आपल्याला ज्या ठिकाणी त्या पोलिंग एजंट असतील किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला नंबर काढून दिला जाईल त्याप्रमाणे आपण दिवसभरामध्ये आपलं मत राहता कामा नये याची काळजी घेऊन आपण त्या ठिकाणी या उमेदवारांना त्या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी विजय करण्यासाठी आपल्या मताचा वापर व्हावा यासाठी मी आपणास विनंती करतो. थोडक्यामध्ये सांगत असताना या भागामध्ये 4 बूथ आहेत. 4 बूथ मध्ये 3 बूथ या ठिकाणी पुजारवाडीमध्ये आहेत आणि 1 बूथ या ठिकाणी आमच्या वज्रापेठेमधील जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. तेव्हा आपलं मतदान कुठं आहे त्याची खात्री झालेली आहे. तेव्हा त्या ठिकाणी सकाळी मतदानाला या ठिकाणी आपण सुरुवात करत असताना सर्वांनी त्या ठिकाणी मतदान करून आपल्या या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि मी या ठिकाणी माझं प्रास्ताविक संपवतो. यानंतर या प्रभागामध्ये इंदिरानगर वसाहतीमध्ये राहणारा व्यक्ती त्या ठिकाणी सुरेश खेळे आपल्याला या ठिकाणी थोडक्यामध्ये मार्गदर्शन करतील.
चिन्ह चिन्ह सांगा जावा, चिन्ह सांगा जावा.
आता इंदिरानगरचं म्हणलं तर 1984 सालापासून आबासाहेबांची साथ हे इंदिरानगरला आहे. 1984 साली साठे काका माझे वडीलधार मित्र, कुकले हवालदार साहेब, आम्ही असे बरेच जण आमदार साहेबाकडे गेलतो. त्यावेळेला आमदार साहेबांनी म्हणले, राहावा तुम्ही तिथं, काय गोरगरीब आहे राहावा, आणि अजून मोकळ्या जागा काय असतील तर तिथं गोरगरीब राहू द्या. आज आमदार साहेबांच्या आशीर्वादाने 75 कुटुंब आपण इथं या ठिकाणी आहे. आणि नियमित करण्याचं जर म्हणसाल तर 2011च्या नियमाप्रमाणे आबासाहेबांनी जवळजवळ आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जे काय थोडंसं राहिलेलं काम आहे ते साहेबांनी मार्गी लावलेलं आहे. आणि या ठिकाणी आपली सिटी सर्वे जी आपली होम टू होम मोजणी झालेली आहे, नगरपालिकेची होम टू होम मोजणी झालेली आहे. त्यामुळे नेहमीचा जर प्रश्न म्हणसाल तर आपला सुटलेला आहे. आणि जशी साथ आपल्याला आबासाहेबाची होती तशी साथ आपल्याला बाबासाहेबाची राहणार आहे. आणि आपण सर्वांनी मिळून बाबासाहेबांना साथ द्या, ही माझी नम्र विनंती आहे.
यानंतर पूजा दादासो माने आपलं मनोगत व्यक्त करतील.
सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर व समोर बसलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. शेतकरी कामगार पक्ष व दीपक आबा साळुंके गट व भाजपा यांच्या वतीने सांगोला शहर विकास यासाठी आघाडीची निर्मिती झाली आहे. या आघाडीमध्ये आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री मारुती आबा बनकर यांचं चिन्ह कमळ आहे, उमेदवार आहे, त्यांचं चिन्ह कमळ आहे व आपले प्रभाग क्रमांक 5 अ चे उमेदवार यश सिद्धेश्वर जाधव यांचं उमेदवार आहे, यांचं चिन्ह हेलिकॉप्टर आहे व मी पूजा दादासाहेब माने प्रभाग क्रमांक 5 ब मधून उमेदवार आहे, माझं चिन्ह पांगुलगाडा आहे. सर्वांना माझी विनंती आहे की शहराचा व प्रभागाचा विकास होण्यासाठी सर्वांनी भरघोस मतांनी आम्हाला विजयी करावं, हे माझी विनंती आहे सर्वांना. रस्ते, पाणी, वीज हे काही समस्या असली की आम्ही ह्या सर्वांवर कार्य करू, तुमच्यासाठी दिवस रात्र एक करू. सर्वांना विनंती आहे आपल्या शहराचा प्रभागाचा विकास होण्यासाठी आम्हाला मतदान करून विजयी करावं. धन्यवाद.
धन्यवाद. प्रभाग क्रमांक 5 चे उमेदवार हे सिद्धेश्वर जाधव हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित असलेले सांगोल्याचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय बाबासाहेबजी देशमुख, आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय दीपकआबा साळुंखे पाटील, सांगोला शहर नगर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आदरणीय मारुती आबा बनकर, तसेच ज्यांच्यासोबत येत्या 3 तारखेला गुलाल उधळून नगरपालिकेत पाऊल टाकायचे आहे अशा आमच्या भगिनी सौ पूजाताई माने. प्रथम मी सांगोला शहर नगर विकास आघाडीचे आभार मानतो, त्याने आम्हाला या प्रभागाची आणि शहराची सेवा करण्याची जी संधी दिली आहे त्या संधीचं नक्कीच सोनं करण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकतेने करेल. आबा, हा वार्ड आम्हाला तसा नवीन आहे. ह्या वार्डात आम्ही फिरत असताना, लोकांच्या समस्या जाणून घेत असताना एक विशेष गोष्ट लक्षात आली की या प्रभागात खूप लहान रस्ते आहेत इंदिरानगर भागात व ज्या गटारी आहेत त्या गटारीवर झाकण नाहीत. पावसाच्या काळात ते गटारीतलं पाणी, त्याचा वास हा येथील लोकांना त्याचा खूप त्रास होतोय. परंतु मी इंदिरानगरमधील जनतेला विश्वास देतो, येत्या 5 वर्षाच्या काळात तुमच्या भागातील एकही समस्या मी शिल्लक ठेवणार नाही हे वचन आज तुम्हाला देतो. आबा, आज जी आपली जाहीर सभा झाली त्यात आपण आणि आमदार साहेबांनी जे इंदिरानगर झोपडपट्टी संदर्भातली जी व्यथा मुख्यमंत्री साहेबांना मांडली, ती सभा, ते वचन आपण यावेळेस या जनतेला पूर्ण करून देऊ. मी इंदिरानगरमधील जनतेला एवढीच विनंती करतो, एक तुमचा लहान भाऊ, एक मुलगा, एक नातू समजून मला मतरूपी तुम्ही आशीर्वाद द्या. तुमच्यासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून मी तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
धन्यवाद. यानंतर सांगोला नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय मारुती आबा बनकर हे आपले मनोगत व्यक्त करतील.
सांगोला शहर विकास आघाडी ही सांगोला शहराचा विकास करण्यासाठी स्थापन केलेली आहे. ह्या विकास करण्यासाठी सांगोला शहरातील आपले लोकप्रिय आमदार बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर दीपक आबा साळुंखे पाटील, त्याचबरोबर भाजपचे जिल्हा अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे मित्र बाळासाहेब एरंडे आणि जयाभाऊ आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांनी सांगोला शहराचा विकास करण्यासाठी ही आघाडी स्थापन केलेली आहे. तर आपले जे काय काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी मी व ह्या नेत्याबरोबर बसून चर्चा करून जेवढे सोडवता येतील तेवढे सोडवण्याचा प्रयत्न करेन, एवढं सांगून मी सांगतो.
धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार माननीय दीपक आबा साळुंखे पाटील हे आपणास या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
परवाच्या दिवशी तुम्हा आम्हा सगळ्या मंडळींना मतदान करायचं आहे. हे मतदान करत असताना येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये सांगोला नगरपालिकेची सत्ता आपण कोणाच्या ताब्यामध्ये द्यायची हा एक महत्त्वपूर्ण निकाल आपल्याला या निमित्तानं घ्यायचा आहे. आणि हे घेत असताना मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये निवडणूक झाली, परंतु जनतेनं थोडीशी वेगळ्या पद्धतीनं कौल दिला. नगराध्यक्ष एका पार्टीचा आणि नगरसेवक दुसऱ्या पार्टीचे, त्यामुळे गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या सांगोला शहराचा म्हणावा तितका विकास झाला नाही. आणि म्हणून यावेळेला आपल्या तालुक्याचे लोकप्रिय तरुण आमदार, आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय बाबासाहेब देशमुख आणि त्यांचा शेतकरी कामगार पक्ष सत्तेमध्ये, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ज्या सरकारचं बहुमत आहे असं भारतीय जनता पक्षाबरोबर आणि मी स्वतः अशा तिन्ही पक्षाची युती करून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते माननीय बनकर आबा यांना नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण उमेदवार म्हणून कमळाच्या चिन्हावर उभा केलेला आहे. दुसऱ्या आपल्या मानेताई आहेत, मानेताईंचं चिन्ह पांगुळगाडा आहे आणि ज्याने आता भाषण केलं आणि 5 वर्षाची स्वतःची बांधिलकी या प्रभागाबरोबर कशा पद्धतीनं असेल आणि मी कशा पद्धतीनं काम करेन असा शब्द ज्या तरुणांना आपल्याला या ठिकाणी दिला ते माझे तरुण सहकारी यश जाधव, इथं उपस्थित असलेली माझी भगिनी सकुताई, व्यासपीठावर उपस्थित सगळ्यांचीच नावं घेण्यासारखी आहेत, सगळेच आमचे सगळे सहकारी. कांबळे मॅडम भांडणाला कारण तिचं नाव घ्यायचं राहून गेलं. आमची भगिनी दुसरी सुजाताताई कांबळे, बिना तुझा आभारी आहे. आता उद्या दिवसभर मला काही विचारू नका. आणि या झोपडपट्टीतील आणि या प्रभागातील गेली अनेक वर्षानुवर्ष अनेक समस्याला तोंड देणारे आपण सगळ्या बंधू भगिनी आणि नागरिक हो. सांगोला शहरामध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये गेली 25 वर्षाच्या काळामध्ये मी असतील, आमदार साहेब असतील, आम्ही दोघांनी मिळून आमच्या परीनं स्वच्छ पारदर्शी कारभार देण्याचा या सांगोला शहराला प्रयत्न केला. दरम्यानच्या काळामध्ये 5 वर्षाच्या काळामध्ये काही मंडळी सत्तेवर आली, विकासाची अनेक कामं मंजूर झाली, परंतु नेमका विकास कुठे गेला हे आज मुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना सुद्धा मोठा प्रश्न पडलेला आहे की पैसा एवढा दिला पण विकास कुठे गेला याची शोध मोहीम आम्हाला घ्यावी लागेल असं जाहीर वक्तव्य या ठिकाणी या दोन्ही नेते मंडळींनी केलेलं आहे. मी आपल्याला कळकळीची विनंती करेन, या ठिकाणी आता आमच्या झोपडपट्टीतल्या तरुण सहकाऱ्यांनी सांगितलं, इथं आम्ही आलो, आमदार साहेबांनी राहायला परवानगी दिली, परंतु शेवटी माणसाला जगत असताना मूलभूत सोयी सुविधा जर आपण देत नसेल किंवा देऊ शकत नसेल तर मग शेवटी त्या ठिकाणी राहण्यामध्ये तरी काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं आपल्याला जो हक्क दिलेला आहे तो हक्क तरी किमान जगताना आपल्याला मिळाला पाहिजे. या भावनेतून आपल्या सगळ्यांची अनेक वर्षाची मागणी आहे. प्यायला 24 तास पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, गटाराची व्यवस्था पाहिजे आणि आम्हाला एक हक्काचं घर पाहिजे, यापेक्षा आम्हाला दुसरं काही नको आहे. आणि मला आज या सभेच्या निमित्तानं सांगायला मनापासून आनंद होतोय, या राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी आणि आमदार साहेबांनी ठणकावून सांगितलं की माझ्या शहरामध्ये 3 ठिकाणी झोपडपट्टी आहेत, एक संजय नगरची झोपडपट्टी, एक आपल्या रस्त्याच्या पलीकडची झोपडपट्टी आणि आता आपण डॉक्टर साहेब जाऊन आलो ती लक्ष्मीनगरची झोपडपट्टी. आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला हक्काचं घर आम्ही निश्चितपणानं मिळवून देऊ, बार नाही 24 तास पाण्याची सेवा आपल्याला उपलब्ध करून देऊ, त्याचबरोबर लाईटची व्यवस्था उपलब्ध करून देऊ, स्वच्छ आणि चांगला परिसर आपला कसा होईल जेणेकरून आपलं आरोग्य भविष्यात धोक्यात येऊ नये. का ह्याच्यापेक्षा आपली मागणी काहीच नाही. शाळा आहेत, चांगल्या पद्धतीने आपण मुलं शिकले पाहिजेत. आमच्या लाडक्या बहिणींना आता 1,500 रुपये चालू केलेले आहेत. आणखी आपल्या तरुणाईंच्या माय भगिनींच्या हाताला भविष्य काळामध्ये काम कसं देता येईल, कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल, तरुणाईच्या हातामध्ये कसं काम देता येईल, असा एक चांगला आराखडा 5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. मी या ठिकाणी आपल्याला एका या आघाडीचा प्रमुख म्हणून मी आणि बाबासाहेबांच्या वतीने शब्द देणार आहे आपल्याला. इथून पुढच्या काळामध्ये दर 3 महिन्याला आमच्या मानेताई असतील या प्रभागातून एक नगरसेविका म्हणून आमच्या तरुण भगिनीला संधी दिलेली आहे. दुसरा माझा तरुण सहकारी यश असेल, आमचे आबा असतील, दर 3 महिन्याला आपल्या प्रभागामध्ये ते इथं येतील, मिटिंग घेतील, येताना नगरपालिकेचे सगळे कर्मचारी या ठिकाणी अधिकारी आणतील, तहसील कार्यालयातले सगळे अधिकारी या ठिकाणी येतील, तुमच्या रेशनिंगच्या समस्या असतील, त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डाच्या समस्या असतील, ज्या रोज आपल्याला लागणाऱ्या अडचणी असतील की जेणेकरून आपल्याला वर्षानुवर्ष तहसील कार्यालयामध्ये आणि नगरपालिकेमध्ये खेटे घालावे लागतात, इथून पुढच्या काळामध्ये तुमचे जाग्यावरचे प्रश्न जाग्यावरच सोडवण्यात आम्ही आघाडीने ठरवलेला आहे. आणि दर 6 महिन्याला आपले आमदार साहेब डॉक्टर बाबासाहेब आणि मी आम्ही दोघंही दर 6 महिन्याला याचा आढावा घेण्यासाठी आम्ही दर 6 महिन्याला या ठिकाणी येणार आहोत. असं एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण, एक आदर्श सांगोला, भ्रष्टाचार मुक्त सांगोला, धूळमुक्त सांगोला, स्वच्छ सांगोला ही संकल्पना घेऊन या 5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही ठरवलेलं आहे. आणि मी निश्चितपणानं आपल्या सगळ्यांना खात्री देईन, येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये या सांगोल्याचा नाव लौकिक, मोठ्याची कामं तर सगळेच करत असतात, पण गोरगरिबांचा सांगोला पै पाहुण्याने सुद्धा म्हणलं पाहिजे की आम्ही सुद्धा तिथले एकूण आता सांगोल्याला येऊ का, अशा पद्धतीचा सांगोला भविष्य काळामध्ये आपल्याला करून देऊ, एवढाच एक शब्द या निमित्तानं देतो. आणि येणाऱ्या परवाच्या दिवशी आपण मानेताईचं चिन्ह काय आहे मोठ्यानं सांगा, आमच्या यशचं चिन्ह मोठ्यानं सांगा, आणि आमच्या शेलार मामाचं नगराध्यक्षाचं चिन्ह अजून नाही आवाज येत. या तिन्ही चिन्हावरचं बटन दाबून ज्याला मताचा अधिकार आहे त्यांनी जरा सांगितलं तर बरं होईल. पण मी आमच्या छोट्या सगळ्या मंडळींना सांगणार आहे, आजी असेल, आई असेल, पप्पा असेल, डॅडी असेल, तुम्ही घेऊन जायचं आज जाताना आणि आज सोडताना सांगायचं पप्पा कमळाचंच बटन दाबायचं, इकडे तिकडे वळवळ करायची. या ही आमची सगळी खरं प्रामाणिक आणि इमानदार सगळी मंडळी आहेत. ही जबाबदारी तुमची पण आहे. मी फार वेळ घेणार नाही. अजून मला आणि आमदार साहेबाला जांगळे वस्तीला आणि 2 ठिकाणी बैठक आहे. या माझ्यानंतर आपले आमदार साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आपणास मार्गदर्शन करतील.
करंट आहे.
इंदिरानगरमध्ये करंटच आहे. आज आपण शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा गट यांच्या माध्यमातून नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सांगोला शहर विकास आघाडी स्थापन केली आणि या सांगोला शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा, या प्रभागाचे पुरुष उमेदवार सन्माननीय यश दादा, महिला उमेदवार सन्माननीय पूजाताई यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित जिल्ह्याचे नेते, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय दीपक आबा, सन्माननीय मारुती आबा, सन्माननीय सुरेश भाऊ, सन्माननीय येडगे सर, सन्माननीय नाथा मालक, सन्माननीय चंदूदादा आणि मंचावरील सर्वच मान्यवर उपस्थित मंडळी, समोर बसलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, स्वर्गीय आबासाहेबांनी या ठिकाणी तुम्हाला निवाऱ्यासाठी जागा दिली, त्याची काही कामं प्रलंबित आहेत. या ठिकाणी हनुमंत रणवे साहेब आणि सुरेश टेळे साहेब कायम पाठपुरावा करतायत. आज मी आणि दीपक आबांनी जी काही प्रलंबित कामं आहेत, काही लोकांची या भागामध्ये कच्ची घरं आहेत, ती पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून तुम्हाला चांगली पक्की घरं देण्यासाठी त्या ठिकाणी प्रस्ताव ठेवला आणि CM साहेबांनी सुद्धा सांगितलं की ते लवकरात लवकर आपण करून देऊया. त्याचबरोबर या भागामध्ये मंदिराच्या जवळ मला वाटतं सकाळी 6ला लाईट जाते, ती संध्याकाळी 6लाच येते. त्या विजेचा प्रश्न आहे, तोही रेग्युलर फेजवरती आपण 3 तारखेनंतर करून घेऊया, जेणेकरून तुम्हाला दिवसभर लाईट मिळेल. भूमिगत गटारीची कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, ही सर्व मूलभूत गरजा तुम्हाला शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये देणार आहोत. तर सर्वांनी यश दादाचं चिन्ह सांगा. मावशांनो, आवाज येत नाही. काय आहे? पोरांनो पोरांनो थांबा जरा, मावशांना विचारलंय काय आहे? आवाज येत नाही. काय आहे? पाठीमाग काय आहे? काय आहे? पूजाताईंचं चिन्ह काय आहे? काय आहे? काय आहे? आबांचं चिन्ह काय आहे? काय आहे? काय आहे? तर या तिन्ही चिन्हासमोर परवा दिवशी भरघोस मताचा आशीर्वाद आपण द्यावा. दोन्ही उमेदवारांना चांगल्या भरघोस मताने निवडून द्या आणि 5 नंबर प्रभागातून मारुती आबांना जास्तीचं लीड द्या, एवढी विनंती करतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, आमच्या सर्वांचं ऐकून घेतलं, यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5च्या प्रचार सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला. सर्व मतदार बंधू भगिनीचा आणि सर्व.